एखाद्या मंदिराचे दरवाजे उघडणं किंवा एखाद्या मंदिराचं रत्नभंडार उघडणं किती मोठा मुद्दा असू शकतो? एका पक्षासाठी तो इतका मोठा मुद्दा होता की त्यांनी त्याला प्रचाराचा मुद्दा केला. याच मुद्द्यावर प्रचार करून मतं मागितली आणि निवडणुकीत यश देखील मिळवलं. आपण बोलतोय ओडिसाबद्दल. ओडिसाच्या निवडणूक प्रचारामध्ये भाजपनं जनतेला आश्वासन दिलं होतं की जर राज्यात त्यांची सत्ता आली तर ते जगन्नाथपुरी मंदिराचे सर्व दरवाजे उघडतील, तसंच जगन्नाथपुरी मंदिराचं रत्नभंडार देखील तपासतील. भगवान जगन्नाथाची कृपा झाली आणि ओडिसात भाजपची सत्ता आली. सत्तेत आल्यावर भाजपनं निवडणुकीत दिलेलं त्यांचे दोन्ही आश्वासनं पूर्ण केली आहेत. ओडिसाचे मुख्यमंत्री मोहन मांझी यांनी पदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्याच कॅबिनेट मीटिंगमध्ये त्यांनी जगन्नाथपुरी मंदिराचे सर्वच्या सर्व चार दरवाजे उघडण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर मुख्यमंत्री आणि संपूर्ण मंत्रिमंडळाच्या उपस्थितीत मंदिराचे सर्व चार दरवाजे भक्तांसाठी खुले करण्यात आले. पूर्वीच्या सरकारनं कोरोना काळात मंदिराचे तीन दरवाजे बंद केले होते, त्यामुळे मंदिराच्या एकाच प्रवेशद्वारावर गर्दी वाढत होती. अनेक वेळा चेंगराचेंगरी देखील झाली होती. त्यामुळे भाजपनं मंदिराचे सर्व दरवाजे उघडण्याचं आश्वासन जाहीरनाम्यात दिलं होतं. त्यानुसार सर्व दरवाजे उघडण्यात देखील आले. आता यानंतर भाजपचं जगन्नाथपुरी मंदिराच्या संदर्भातील दुसरं महत्त्वाचं आश्वासन होतं रत्नभंडार उघडण्याचं. याआधी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये हे रत्नभंडार उघडण्यात आलं होतं. मात्र गेल्या सेहेचाळीस वर्षात हे रत्नभंडार एकदाही उघडण्यात आलं नाहीये. आता भाजपनं आपलं निवडणुकीतील आश्वासन पूर्ण करत रत्नभंडार उघडण्याचा निर्णय घेतलाय. पण रत्नभंडार उघडणं ओडिसातील साडेचार कोटी नागरिक आणि जगभरातील भगवान जगन्नाथ भक्तांसाठी एवढं महत्त्वाचं काय? गेल्या सेहेचाळीस वर्षात ते का उघडण्यात आलं नव्हतं आणि या रत्नभंडारात नक्की काय काय सापडलंय पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला रत्नभंडार उघडण्याची गरज का पडली आणि तो निर्णय कसा झाला याबद्दल माहिती घेऊयात. आता हे समजून घेण्यासाठी मंदिराचा इतिहास थोडक्यात समजून घेणं गरजेचं आहे. जगन्नाथपुरी मंदिराचा इतिहास तसा हजारो वर्ष जुना आहे. असं मानलं जातं की सध्याचं जगन्नाथपुरी मंदिर हे बाराव्या शतकात बांधण्यात आलं होतं. पुरीचे तेव्हाचे राजे अनंतवर्मम चोडगंगा देव यांच्या आदेशानुसार मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झाली. पण हे मंदिर पूर्ण झालं बाराशे तीस मध्ये राजा अनंगभीमा तिसरा यांच्या काळात. त्यानंतर इथं भगवान जगन्नाथ, बालभद्रा आणि सुभद्रा यांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. राजा अनंगभीमा तिसरा यांनी देवासाठी दागिने बनवण्यासाठी दोन लाख पन्नास हजार मध सोनं दान केलं होतं. एक मध म्हणजे अर्धा तोळा सोनं. पुढे गजपती कपिलेंद्र देव यांनी चौदाशे सहासष्ट साली मोठ्या प्रमाणात सोनं दान केलं होतं. आर डी बॅनर्जी यांच्या हिस्ट्री ऑफ ओरिसामध्ये दिलेल्या माहितीनुसार गजपती कपिलेंद्र देव यांनी चौदाशे सहासष्ट साली दान केलेले दागिने अठराशे त्र्याण्णव पर्यंत वापरात होते. त्यानंतर एकोणीसशे सव्वीस साली चौथे गजपती रामचंद्र देव यांनी रत्नभंडारातील सगळ्या दागिन्यांची आणि संपत्तीची मोजणी करून त्याची यादी केली होती. त्याचे रेकॉर्ड तत्कालीन पुरी जिल्हाधिकारी दयानिधी दास यांच्याकडे सोपवण्यात आले होते. पुढे एकोणीसशे बावन्नच्या श्री जगन्नाथ मंदिर कायद्यातील सहाव्या चॅप्टरनुसार एकोणीसशे सव्वीसच्या यादीमध्ये जे काही दागिने नोंद करण्यात आले होते ते सगळे आता भगवान जगन्नाथ यांची संपत्ती असतील असं ठरवण्यात आलं होतं.
तेव्हा या रत्नभंडारात आठशे सदोतीस वस्तू होत्या असं तीन सप्टेंबर एकोणीसशे सदुसष्ट साली प्रकाशित करण्यात आलेल्या ओडिसा गॅजेटमध्ये सांगण्यात आले. पुढे एकोणीसशे साठ साली श्री जगन्नाथ मंदिर कायदा एकोणीसशे चोपन्न अस्तित्वात आला. त्यानुसार श्री जगन्नाथ टेम्पल मॅनेजिंग कमिटी तयार करण्यात आली, ज्याचे अध्यक्ष गजपती महाराज असतील असं ठरवण्यात आलं होतं. याच समितीकडे रत्नभंडाराचा ताबा देखील सोपवण्यात आला होता. आता या समितीनं वेळोवेळी रत्नभंडारमधील दागिन्यांची मोजणी केली आहे. सर्वात आधी मार्च एकोणीसशे चौसष्ट ते ऑगस्ट एकोणीसशे चौसष्ट मध्ये याची मोजणी करण्यात आली होती. त्यानंतर मे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर दरम्यान याची मोजणी करण्यात आली. पण तेव्हापासून आजपर्यंत गेल्या सेहेचाळीस वर्षात याची पुन्हा मोजणी करण्यात आली नव्हती. अठ्ठ्याहत्तर साली मोजणी करण्यात आल्यानंतर रत्नभंडारातील दागिन्यांची किंमत जाहीर करण्यात आली नव्हती. फक्त इथं एकशे एकोणपन्नास किलो सोनं आणि दोनशे अठ्ठावन्न किलो चांदी आहे एवढंच सांगण्यात आलं होतं, पण त्याची किंमत मात्र जाहीर करण्यात आली नाही. रत्नभंडाराचा मुद्दा राज्यभर गाजत असल्यामुळं दोन हजार अठरा साली तत्कालीन सरकारनं हे रत्नभंडार उघडण्याची परवानगी दिली होती. त्यानंतर सोळा जणांची एक टीम गठीत करण्यात आली होती, जी आतमध्ये जाऊन सर्व काही तपासेल. पण तेव्हा रत्नभंडाराची एक चावी सापडली नसल्यामुळं आतमध्ये जाता आलं नाही. तेव्हा या हरवलेल्या चावीचा मुद्दा देखील खूप गाजला होता. मंदिरात चोरी झाली आहे अशा देखील चर्चा सुरू झाल्या होत्या. त्यामुळं या प्रकरणी तत्कालीन मुख्यमंत्री नवीन पटनायक यांनी हायकोर्टाचे निवृत्त न्यायाधीश रघुबीर दास यांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय समिती नेमली होती. या समितीनं आपला अहवाल सरकारकडे सादर केला होता, पण तो कधीही सार्वजनिक करण्यात आला नाही. या सगळ्या घटनाक्रमामुळे भगवान जगन्नाथाच्या मंदिरात काहीतरी गडबड सुरू आहे का या चर्चेला देखील बळ मिळालं. भाजपनं हा मुद्दा तेव्हापासून लावून धरलाय. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील त्यांनी आश्वासन दिलं होतं की भाजप सत्तेत आली तर ते रत्नभंडाराचे दरवाजे उघडतील. रत्नभंडार दोन भागात विभागलेला आहे, बाह्य रत्नभंडार आणि आंतररत्न भंडार. बाहेरचं रत्नभंडार नियमितपणे वर्षभरात जवळपास पंधरा दिवस उघडलं जातं, पण आतील रत्नभंडार मात्र उघडण्यात आलं नव्हतं. पण आपण सत्तेत आलो तर आतील रत्नभंडार देखील उघडू असं आश्वासन भाजपनं दिलं होतं, जे त्यांनी चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी पूर्ण केलंय. यासाठी ओडिसा हायकोर्टाचे निवृत्त न्यायाधीश विश्वनाथ रथ यांच्या अध्यक्षतेखाली अकरा सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली होती. याशिवाय या समितीत मंदिराचे मुख्य प्रशासक अरविंदा पाध्ये, गजपती महाराज यांचे प्रतिनिधी आणि आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाचे अधिकारी या समितीमध्ये होते. या समितीनं चौदा जुलै रोजी दुपारी एक वाजून अठ्ठावीस मिनिटांनी रत्नभंडाराचे दरवाजे उघडले. ज्या ठिकाणी चावी लागली नाही ते कुलूप तोडण्यात आलं आणि सर्व दरवाजे उघडण्यात आले. अनेक जण असा दावा करतात की मंदिराच्या रत्नभंडाराचं रक्षण साप करतात. याशिवाय जो मध्ये जाण्याचा प्रयत्न करतो त्याला शारीरिक इजा देखील होते असा देखील समज होता. त्यामुळे जेव्हा रत्नभंडाराचे दरवाजे उघडण्यात आले तेव्हा सर्पमित्र देखील मदतीला ठेवण्यात आले होते, पण इथं कोणताही साप आढळून आला नाही. तसंच कोणालाही दुखापत देखील झालं नाही असं स्वतः समितीचे अध्यक्ष विश्वनाथ रथ यांनी सांगितलंय.
पुरीचे पोलीस अधीक्षक पिनाक मिश्रा हे रत्नभंडाराच्या दरवाजाजवळ बेशुद्ध झाल्याच्या बातम्या देखील आल्या होत्या. त्यानंतर अशी माहिती पुढे आली की गेल्या तीन दिवसापासून त्यांची तब्येत ठीक नव्हती. पण त्यानंतर काही काळातच स्वतः पोलीस अधीक्षक पिनाक मिश्रा बाहेर आले आणि त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते बेशुद्ध झाल्याच्या किंवा त्यांची तब्येत ठीक नसल्याच्या सर्व चर्चा देखील त्यांनी खोडून काढल्या. या समितीनं आत गेल्यानंतर संपूर्ण घटनेची व्हिडिओग्राफी देखील केली आहे. आतमधील खजिना मंदिर परिसरात उभारलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात येणार आहे. याची मोजणी देखील अजून सुरू करण्यात आलेली नाहीये. ओडिसात सध्या रथयात्रा सुरू आहे. सोळा जुलै रोजी ही रथयात्रा संपेल. त्यानंतर सरकारच्या आदेशानुसार या खजिन्याची मोजणी सुरू करण्यात येईल. सध्या रत्नभंडार रिकामा करून एएसआयच्या अधिकाऱ्यांना इथं सुरक्षेच्या दृष्टीनं कोणकोणत्या उपाययोजना करण्याची गरज आहे यासाठी काम करण्याच्या सूचना देण्यात आल्यात. त्यामुळे जगन्नाथपुरीच्या मंदिरात नक्की किती खजाना आहे याची माहिती मिळण्यासाठी अजून काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. ती सार्वजनिक केली जाईल की नाही याबद्दल देखील शंका आहे. पण रत्नभंडार उघडल्यामुळं त्याच्या अवतीभोवती असलेल्या दंतकथा देखील आता संपलेल्या आहेत. या विषयाबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि या संदर्भात पुढे जे काही अपडेट येतील ते जाणून घेण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.